कारण आता तुम्हाला कार्यभार स्वीकारून 5-6 महिने होत आले.
आले ना बदल, नवीन कार्यकारिणी आली, तालुका अध्यक्ष बदलतोय.
देवेंद्र फडणवीसांना पंतप्रधान पदाची स्वप्न पडतात असं का वाटतं?
एक हा वार्तालाप संपलाय असं मी जाहीर करतोय. कार्यकारिणी सदस्य लक्ष्मण पोळ.
घे घे.
देवेंद्र फडणवीसांना पंतप्रधान पदाची स्वप्न पडतात असं का वाटतं?
देवेंद्र फडणवीसांना तशी स्वप्न पडतात याचं पहिलं कारण सांगतो. नरेंद्र मोदींजवळ जसे दोन राष्ट्रीय सेट आहेत, त्यांना काही लोकांना ते खूप पैशांनी भरभक्कम सगळे संसाधने देऊन करतात आहे. नरेंद्र मोदींनी केलेलं आहे, हे जग जाहीर आहे, हा आरोप नाही, ही वस्तुस्थिती आहे, सर्वमान्य झालेली आहे. तसंच आता देवेंद्र फडणवीस जे आहेत हे कंबोज का मंबोज काहीतरी जो माणूस आहे त्याला इतका गलेलठ्ठा आता करतात आहे की आता देशाच्या पंतप्रधानाकरता जेवढा मसाला लागेल तेवढा जमा करण्याची जबाबदारी त्यांना दिलेली आहे. आणि आता मुंबई जी आहे हे दिल्लीश्वरांच्या आदेशाने अडाणीच्या घशात टाकल्यानंतर उर्वरित जी मुंबई आहे ही आता त्या कंबोजला देण्याची प्रक्रिया देवेंद्र फडणवीस यांनी सुरू केलेली आहे. त्यांना एवढे संसाधनं का पाहिजे, तर ती संसाधनं ही दिल्ली देश पातळीवर वापरल्या जावीत करता एक माणूस त्यांनी तयार केलाय, नंबर 1. नंबर 2, आता 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर देवेंद्र फडणवीसांचं घर कुठे आहे? नागपूरला आहे. त्यांची पाळंमुळं कुठे जास्ती आहे, त्यांना कुठलं हवामान जास्ती भावलेलं आहे, तर ते रेशीमबागकडून येणारं जे वारं आहे हे त्यांच्या कानावर त्यांच्याजवळ लवकर येतं. त्यामुळे तिथून त्यांना असे काही संकेत आलेले आहेत की 75 वर्ष झाल्यावर आम्ही यांचा राजीनामा नरेंद्र मोदींचा घेणार. मोदी त्या ठिकाणी 11 वर्षानंतर गेल्यानंतरही तशा सूचना त्यांना देण्यात आल्याचं सूत्र सांगतात. सूत्र आमच्याजवळ पण आहे, त्याची सविनय आपण नोंद घ्यावी ही विनंती आहे.
हॅलो
आणि ती
सर, एक मिनटं. 7428 गाडी नंबर कोणाचा? ती खाली ॲम्ब्युलन्स अडकले, कोणी काढावी ती. 28.
तर त्यामुळे आता मोदीजी जाणार आणि नवीन पंतप्रधान ठरणार अशी माहिती पण त्यांच्याजवळ आहे. आणि यात जे त्यांच्या पहिले 14 ते 79 ते मुख्यमंत्री होते, मात्र त्यांच्यावर मुख्यमंत्री असताना सर्वांचं ऐकून घेणारा, एक महाराष्ट्र धर्माला साथ देणारा, खूप मोठे वैचारिक भेद जरी असले, डिफरन्स जरी असले तरी त्यांच्या चांगुलपणाच्या अनुषंगानं एक ठीक माणूस आहे असं बोलण्याची जागा होती. अलीकडे तर कोणाचं ऐकूनच घेत नाही. ते मत जे होतं ते कायम त्यांच्या पर्सनॅलिटीने, हे व्यक्ती सापेक्ष नाही, हे महाराष्ट्र सापेक्ष आहे, हे त्यांचं एक चित्र बदललेलं आहे. आणि हिंदीचा जे आग्रह धरतात ते का, तर जो गायपट्टा आहे त्या गायपट्ट्यामध्ये हिंदी भाषा मी आता महाराष्ट्रात लागू केली हे सांगून त्यांच्याबद्दलची उत्तरेमधली स्वीकारार्हता तयार करावी, या पलीकडे काही हिंदीचा आग्रह धरण्याचं काही कारण नाही. त्यामुळे या सर्व ज्या गोष्टी आहेत आणि त्यांचा बोलतानातला जो आविर्भाव आहे हा सगळा बघितल्यानंतर आता त्यांना रात्रीच नाही तर दिवसा देखील पंतप्रधान होण्याची स्वप्न पडायला लागलेली आहे असं समजून घ्यायला हरकत नाही.
पक्ष अत्यंत खिडकाळा झाल्याचं दिसत आहे. तुमच्या आंदोलनांना सुद्धा ज्या पद्धतीने प्रतिसाद मिळाला पाहिजे जनतेचा, तसा तो मिळत नाही. त्याचं कारण संघटनेमध्ये आहे. संघटना बलवान व्हावी किंवा संघटना पुन्हा काँग्रेसची पहिल्यासारखं व्हावी म्हणून तुम्ही काय करताय?
एखाद्या सत्ता आणि संघटन याचं नातं हे बोर्ड लावल्या जातं, तो थोडा अन्याय आहे, तो कोणावर आमच्या पुरतंच बोलत नाही, कारण आमचे आमदार आता तुलनेने संख्येने कमी निवडून आले, त्यामुळे पक्ष कमजोर झाला नावाचा एक आमच्यावर एक आरोप होतो. अनेक वर्ष लाभ घेतल्यानंतर किंबहुना मुख्यमंत्री दोन दोन मुख्यमंत्रीपद घरात घेतलेले आणि अनेक खासदारकीपासून विविध पदं हे 70 वर्षात भोगलेला माणूस आता वनवास झाला असं सांगतो. आणि या अनुषंगानं अनेक लोकही आम्हाला जेव्हा सोडून जातात तेव्हा खिळखिळा झालो, पक्ष कमजोर होतो असं सांगितलं जातंय. मात्र वैचारिक लढाई ही आज रोजी जी आहे, भाजपच्या विरोधात लढणारा एकच विचार राष्ट्रीय स्तरावर आहे, तो म्हणजे हा काँग्रेस. आणि या अनुषंगानं संघटनेमध्ये वरच्या माणसाला जास्ती महत्व देणं, मधल्या माणसाला दुसरे देणं आणि खालच्या व्यक्तींना न देणं अशा प्रकारचा एक समज निर्माण झाला होता. त्यामध्ये काही गोष्टी या दुर्दैवानं खऱ्या होत्या, काही उणीवा आमच्या भरपूर होत्या, ही सविनय मी मान्य करतो. आणि दुरुस्ती करायची तर प्रदेशाध्यक्ष उणीव झाली आहे, चूक झाली मान्य करतो, ही दुरुस्तीची पहिली पायरी आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही हा उणीव आमची जी आहे, जी चूक आहे त्या कबूल केलेल्या आहेत आणि तालुका पातळीपासून संघटना बांधणीचा एक कार्यक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. एका दिवसात ही परिस्थिती निर्माण झाली नाही, त्यामुळे हातात जादूची कांडी माझ्या नाही की लगेच फिरून ती चांगली करेल, मात्र मोठ्या प्रमाणावर बदलता पक्ष आपण आज रोजी बघताय. आणि स्थानिक स्वराज्य निवडणुका संपता संपता एक मोठा एक मजबूत पक्ष हा आपल्याला बघायला मिळेल याची मी आपल्याला खात्री देतो. आणि यासोबत एकच जोडतो की Congress, nature of the Congress जे होतं ते आम्ही केडर बेस्ड पार्टी हे आमचं मोठं ऑपरेटिव्ह नव्हती, आम्ही मास बेस्ड पार्टी ही असणारी आमची काँग्रेसची भूमिका होती. आता मास बेसवरून कॅडर बेसवर जाण्याची जी आपली सूचना आहे किंवा आमच्यावर असणारा जो दबाव आहे किंवा आम्हालाही वाटतं की आता आमचा जे आहे ते मास बेसच्या ऐवजी कॅडर बेस पण राहावं, कारण मास बेसमध्ये काय झालं की हजीर सो वजीर, कोणी आला आणि तो पद घेऊन चालला गेला. एका प्रोसेसमधून आमच्याजवळ जे येण्याची प्रक्रिया व्हायला पाहिजे ती आमची होऊ शकली नाही. त्यामुळे आम्ही देखील आता कॅडर बेसच्या दृष्टिकोनातून प्रवास सुरू केलेला आहे. इतके दिवस आम्ही मास बेसवरच अडकून पडलेलो.
देशभरात सध्या नवरात्र उत्सव सुरू होणार आहे. मात्र विश्व हिंदू परिषद म्हणते की हिंदूंनाच एंट्री असेल, मुस्लिमांना एंट्री यामध्ये नसणार आहे. म्हणजे जातीय सलोखा जो आहे तो टिकवण्याचं काम काँग्रेसकडून सुरू आहे. मात्र विश्व हिंदू परिषद असेल किंवा इतर ठिकाणी लोकांकडून त्याला विरोध दिसतोय. काय म्हणणं आहे तुमचं?
आणि आज म्हणतील की इतर धर्मांनी येऊ नका, आणि ते एकदा झालं त्याच्यात अजेंड्यात ते बऱ्यापैकी पुढे गेले की मग नंतर म्हणतील की या इतर या या जातींनी आत येऊ नका, नंतर म्हणतील या गोत्राच्या लोकांनी आत येऊ नका. त्यामुळे हा जो प्रवास आहे हा आपण समजून घेतला पाहिजे. आज त्या दुसऱ्या धर्माला जरी थांबवत असतील तर उद्या एका दुसऱ्या जातीला थांबवतील, परवा गोत्राला थांबवतील, आणि देवीवर आणि देवावर आमचाच अधिकार आहे हे सांगून मम म्हणायला भाग पाडतील. एकंदरीत हा भारत जो आहे या आयडिया ऑफ इंडियाच्याच विरोधात भारताचं संविधान आहे आणि काँग्रेस देखील त्या विरोधात आहे, आणि या सर्व गोष्टींच्या विरोधात आम्ही ठामपणे भूमिका घेऊन उभं राहू.